Welcome. तर आज आपण बनवणार आहोत उन्हाळ्यात थंडावा देणारा आणि पचनास मदत करणारा मठ्ठा किंवा masala chhach. ही रेसिपी अगदी सोपी असून स्वादिष्ट आणि आरोग्यदायी आहे. महाराष्ट्रामध्ये कोणत्याही कार्यप्रसंगात हा पदार्थ हमखास असतोच. चला तर बघूया जलजीराचा वापर करून मठ्ठा बनवण्याची पद्धत. सर्वप्रथम एका भांड्यात दही आणि थंड पाणी एकत्र करून घ्यायचे आहे. नंतर त्यात पुढे दिल्याप्रमाणे चवीनुसार सर्व साहित्य जसे साखर, मीठ, जिरेपूड, जलजीरा पावडर 1 टेबलस्पून या प्रमाणानुसार टाकून घ्यायचे आहे. हवे असल्यास कोथिंबीर टाका. चला तर आपण सर्व पदार्थ टाकून मिक्स करून घेऊयात. अशा प्रकारे आपण सर्व साहित्य टाकून घेतले. त्यानंतर आपण थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवू शकतो किंवा बर्फाचे तुकडे घालून लगेच सर्व करू शकतो. तर अशा प्रकारे तयार झालेलं आहे आपलं महाराष्ट्रीयन पेय मठ्ठा किंवा masala chhach. या पेयाचे फायदे बघितल्यास भरपूर आहेत, जसे की पचन सुधारण्यास मदत करतो, उन्हाळ्यातील उष्णता कमी करतो, वजन कमी करण्यात मदत करतो, ऊर्जादायक आणि थंडावा देणारे हे पेय आहे आणि इम्युनिटी पॉवर वाढवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.